मालेगाव तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतून दुचाकी चोरीसह घरपोडी प्रकरणी पोलिसांनी केलेल्या कारवाईत चौघांना अटक करण्यात आली दुचाकी प्रकरणातील दोघे घरफोडी प्रकरणातील एक आणि गावठी कट्ट्यासह जिवंत काढतूच बाळगणाऱ्या एका संशयिताला पोलिसांनी बेड्या घातल्या या चौघांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली अशी माहिती मालेगाव तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांनी दिली नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक श्री बाळासाहेब पाटील साहेब अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव श्री तेगबीर सिंग संधू साहेब व मालेगाव ग्रामीण उपविभाग पोलिस अधिक श्री नितीन गाणापुरे साहेब यांच्या आदेशांवर व मार्गदर्शनाखाली मालेगाव पोलीस स्टेशन येथे एक गुन्हे डिटेक्शन टीमचं फॉर्म करण्यात आली होती त्यांच्या त्यांना प्राप्त झालेल्या माहितीवरून मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीमध्ये चार आरोपी त्यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडे तपास केले असता अकरा मोटर वाहनं जप्त करण्यात आले असून एका आरोपीकडून एक अग्निशस्त्र व जिवंत राऊंड असे ताब्यात घेण्यात आले असून एका आरोपीकडून घरफोडीचा एक गुन्हा उकल करण्यात आलेला आहे सदर आरोपी हे मालेगाव तालुका पोलीस स्टेशन हद्दीत राहणारे आहे समाधान दिलीप मोरे सागर दादाजी मोरे व रोहन श्रावण कुमार व समीर खान चाकीर खान असे चार आरोपी यांना ताब्यात घेऊन विविध अकरा गुन्हे डिटेक्ट करण्यात आलेले आहेत तसेच सदर आरोपी त्यांना कोणी ओळखत असल्यास त्यांच्याबद्दल काही माहिती असल्यास पोलीस स्टेशनला संपर्क साधावा तालुक्यातील पळसदरे इथं नऊ मे रोजी झालेल्या घरपोडी गुन्ह्यातील संशयित आरोपी समीर खान जाकीर खान राहणार मालेगाव याला पोलिसांनी ताब्यात घेतलाय याशिवाय रोहन श्रावण कुंवर वय चाळीस राहणार दरेगाव तालुका मालेगाव हा गावठी कट्टा बाळगून दहशत पसरवित असल्याची माहिती पोलिसांना मिळाली होती त्याच्या ताब्यातून गावठी कट्ट्यासह तीन जिवंत काडतुसह एक धारदार चाकू तसंच अन्य मुद्देमाल जप्त करण्यात ता आलाय तालुक्यातून तसंच वडनेर खाकुर्डी जायखेडा आदी भागातून चोरी गेलेल्या महागड्या दुचाकींचा शोध सुरू असताना पोलिसांना मिळालेल्या माहितीनुसार पथकानं समाधान दिलीप मोरे वय वीस राहणार मानके तालुका मालेगाव सागर दादाजी मोरे वय बावीस राहणार सायने बुद्रु तालुका मालेगाव या दोघा संशयितांना ताब्यात घेतलाय त्यांच्या ताब्यातून जवळपास साडेपाच लाख रुपये किमतीच्या अकरा दुचाकी जप्त केल्या आहेत या तीन गुन्ह्यातील चौघांना न्यायालयात हजर केला असता त्यांना पाच दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली यावेळी पोलीस निरीक्षक प्रीतम चौधरी यांच्यासह सहायक सा पोलीस निरीक्षक तुषार भदानी उपस्थित होते न्यूज ब्युरो कस्मादे अपडेट बालेगाव